शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. दरवर्षी म्हात्रे यांचा वाढदिवस गाजावाजा न करता सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला जातो. यंदाही गरीब गरजूंना अन्नदान आणि कपडे वाटप करून साजरा करण्यात आला. तसंच शहरातील विविध शिवसेना शाखांमध्ये भेट देत कार्यकर्त्यांनी केक कापून शहर प्रमुख वामन म्हात्रे यांचा वाढदिवस साजरा केला. तर चैतन्य संकुल परिसरात ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते भव्य अद्ययावत व्यायामशाळेचं उद्घाटन करण्यात आलं. या ठिकाणी बॅडमिंटन कोर्टसह वातानुकूलित व्यायामशाळा उभारण्यात आली आहे. तर रमेशवाडी परिसरात सोसायटीत विद्यार्थी बस स्टॉप आणि महानगर गॅस पाईपलाईनचं उद्घाटन परिसरातल्या नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं. कुठलाही गाजावाजा न करता मी दरवर्षी आदिवासी बांधवांसोबत आणि नागरिकांसोबत माझा वाढदिवस साजरा करतो, अशी माहिती शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी दिली.
प्रत्येक वर्षी लवाली या गावामध्ये मी 1998 साली या ठिकाणी आश्रमशाळा चालू केली आणि त्या दिवसापासून या गावात अशी आमचं कौटुंबिक नातं जोडलं गेलेलं आहे आणि माझा प्रत्येक वाढदिवस हा गोरगरिबामध्ये मी त्यांच्यातून साजरा करत असतो. हेच मोठं आनंद माझ्या आयुष्यामध्ये आहे असं मला वाटतंय. म्हणून मी प्रत्येक वर्षी या ठिकाणी सर्व माझ्या माता भगिनी असेल, पुन्हा एक खास बाब लवाली गावाच्या लोकांची, आदिवासींची सांगायची झाली तर हे कुठच्या प्रकारचं मांसाहार वाढदिवसाला जर तुम्ही मांसाहारी जेवण ठेवलं तर आम्ही जेवायला येणार नाही. म्हणून प्रत्येक वर्षी मी त्या निमित्ताने त्यांना व्हेज जेवण या ठिकाणी देतो आणि त्यांच्यात राहून मी हा वाढदिवस साजरा करत असतो.